सोराडकरजी, विषय सुरू आहे पोलिसांच्या कामाच्या बाबतीत, त्यांच्या पक्षपातीपणाच्या बाबतीत. सगळे नाही पुन्हा एकदा, पण मोठ्या प्रमाणात अशी उदाहरणं दिसत आहेत. मग ती गजा मारणे नावाच्या गुंडासोबत मटण पार्टी करण्याचा प्रकरण असो, पुण्यातील हिट अँड रन प्रकरणामधला पक्षपात असो, नाहीतर बीडमध्ये सिस्टीममध्येच एखाद्या माणसाचे सगळे काय म्हणू त्याला माणसं तयार होतात, ज्याला सांगून काम केसेस कशाही लावल्या जातात किंवा काढल्या जातात. हे असं कधीपासून सुरू झालं आणि हे सावरायचं कसं सोराडकरजी?
हे नेहमीच होतं, पण आधी प्रमाण फार कमी होतं.
बरं, हम्म
राजकारणी पण गुन्हेगारी प्रवृत्तीचे नव्हते.
हम्म
आता दुर्दैवाने काय झालेलं आहे की गुन्हेगारी राजकारणामध्ये वाढले, गुन्हेगारच आता राजकारणी झालेले आहेत.
हम्म
तसंच पोलिसांचंही फार अवमूल्यन झालेलं आहे.
हम्म
पोलिसांमध्येही चांगले अधिकारी कमी आणि <clears throat> भ्रष्टाचारी अधिकारी जास्त झालेले आहेत.
हम्म
आणि ही जी साखळी आहे ही साखळी तोडणं फार अवघड आहे, कारण या साखळीमध्ये पोलिसांसोबत पुढारी पण आहेत, इतकंच नव्हे तर न्यायव्यवस्थेतील पण लोक आहेत, पत्रकार पण आहेत.
हम्म हम्म.